तर आता वाजले तर सकाळचे अकरा आणि आम्ही गुढीपाडव्याची म्हणजे गुढीची पूजा वगैरे करून, जेवण वगैरे करून आत्ता चाललेलो आहोत फिरायला. तर तुम्ही देखील आमच्यासोबत चला, स्टे ट्यून. हाय, हॅलो, नमस्कार. मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आता मी आलो आहे शुभम वॉटर पार्क नाशिक या इथं आलो आहे, कारण पिल्लूची खूप हौस होती वॉटर पार्कला जायची. तर आम्ही आलो आहे आता, तिकीट वगैरे काढले आणि आता मी चाललो आहे आतमध्ये.
कॉस्ट्युम वगैरे कॉस्ट्युम राईट साईडला जा, तिथं खिडकीवरून टोकन घ्या. तिथं तिथं कॉस्ट्युम कॉस्ट्युम लॉकर काही असेल तिथं राईट साईडला जा, तिथं पहिले खिडकीवरून टोकन घ्या.
तर आम्ही आतमध्ये एंट्री केल्यानंतर जे आपले कॉस्ट्युम वगैरे रेंटनी घेतलेले असतात ते त्यांनी सांगितलं उजव्या साईडला आहे त्याचं ते ऑफिस, आणि तिथून आम्हाला कॉईन्स वगैरे घ्यायचे होते. आणि त्यानंतर कॉस्ट्युम लेफ्ट साईडला होते. तर तिथून लॉकर देखील घेतलेलं होतं. तर लॉकरचं एक कुपन असं, आणि जे आपल्याला म्हणजे आपल्या तिकिटामध्ये जे अलाउड आहे, म्हणजे जे काही जर तुम्ही लंच वगैरे घेतला असेल तर ते देखील त्यावरती म्हणजे तसा उल्लेख केलेला असतो. आणि ह्या वॉटर पार्कचं टायमिंग आहे दहा ते पाच, सकाळी दहाला सुरुवात होते. तर आम्ही सर्वांनी कॉस्ट्युम वगैरे घातलेला आहे आणि वॉटर पार्कमध्ये आलेलो आहोत. तर यापासून म्हणजे सुरुवात होते, कारण पाणी सुरुवातीलाच डायरेक्ट मोठ्या पाण्यामध्ये न जाता तर छोटं छोटं जे पाण्याचे हे असे सेक्शन बनवलेले आहेत, इथपासून सुरुवात आहे. खूप छान असं आहे. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये नक्की आपण एकदा तरी जायला पाहिजे. पिल्लू आणि हे दोघं जण माझ्या अगोदर गेलेली, मला बराच वेळ म्हणजे मी थांबूनच घेतलेलं, कारण माझ्यासोबत पर्स देखील होती, लॉकरमध्ये ठेवायची होती, परंतु आमचे मोबाईल वगैरे होते त्यामुळे मी पर्स जवळ घेतलेली. परंतु मग ते दोघं जण गेले आणि त्यांची शूटिंग वगैरे मी काढत होती. तर पलीकडच्या साईडला ते दोघं जण होते. तर आता मी देखील त्या तिकडं म्हणजे ते जे आहेत पिल्लू आणि पिल्लूचे पप्पा त्यांच्याकडे मी देखील चाललेले आहे. तर ह्या ज्या राईड आहेत त्या भरपूर आहेत, बऱ्यापैकी ह्या राईड म्हणजे खूप छान छान आहेत, परंतु त्यातील काही दोन तीन ज्या राईड आहेत त्या खूप म्हणजे भीतीदायक आहेत. ज्यांना जास्त म्हणजे जे लोक जास्त स्ट्रॉंग असतील अशा व्यक्तींनीच त्या राईड करू शकता. मी तर एक साधारणतः मी तीन चार राईड केलेल्याच नाही.
हो.
आम्ही खूप एन्जॉय करत आहोत. आणि त्यानंतर मला वाटते एक वाजता सर्व राईड बंद करतात आणि वेव पूलमध्ये सर्वजण एकत्र येतात आणि खूप छान अशा त्या लाटा येतात आणि त्यामध्ये बरेच जण डान्स वगैरे करत होते. पिल्लू आणि हे देखील होते आतमध्ये, परंतु संध्याकाळच्या वेळेस खूप छान अशी शूटिंग केलेली आहे. कारण चार वाजता देखील पुन्हा एकदा वेव पूलमध्ये सर्वजण एकत्र जमतात आणि अर्धा पाऊण तास ना खूप छान डान्स वगैरे करत असतात. तर हे जे राईड आहे ते पिलू आणि पिल्लूच्या पप्पांनी केलेले आहे. हा पिल्लू आलेला आहे आणि त्यानंतर येतील त्याचे पप्पा.
साईडला दे.
तर पिल्लूची खूप हौस होती की मला ही राईड करायची. मला भीती वाटत होती की त्याला एकट्याला कसं म्हणजे शक्य होईल का, परंतु त्यांनी छान केली आणि आता हे देखील येत आहेत वरतून.
ह्याला कोणती राईड म्हणते पिलू?
तर ती पलीकडची जी राऊंडवाली राईड आहे ना, म्हणजे याच्या ह्या ज्या राईड आहेत त्या म्हणजे त्यांची नावं वगैरे माझ्या काही लक्षात राहिलेली नाहीत, परंतु त्याच्यामध्ये खूप मला भीती वाटलेली, कारण खूप म्हणजे भीतीदायक आहेत ह्या सर्वच राईड.
हं?
हे देखील आलेले आहेत आणि म्हणजे हे डायरेक्ट इकडच्या कोपऱ्यात जाऊन बसले होते, त्यामुळे आम्ही खूप हसलेलो. हे जे फ्लोट दिसत आहेत हे खूप वेगात येतात, म्हणजे ते पाण्यासोबतच घसरत असतात. कधी कधी म्हणजे समोर जर कोणी असेल तर धडक होते, कुणाची पलटी होते. तर तिथं म्हणजे आम्ही हसून हसून आमचं पोट दुखायला लागलेलं. लंच टाइम आहे दीड ते अडीच आणि हे ज्या सर्व फ्लोट दिसत आहेत, ज्यांना राईड करायचे आहे त्यांनी ज्याच्या त्याच्या फ्लोट उचलून घेऊन जायच्या आणि पुन्हा वरतून ते बसून यायचे. हा त्या म्हणजे वॉटर पार्कचा नियम आहे.
संध्याकाळी चार वाजता सर्वजण वेव पूलमध्ये एकत्र जमलेले आहेत आणि छान हे एन्जॉय करत आहेत. मी यांची शूटिंग काढण्यासाठी बाहेर आलेली होती आणि मी देखील पाण्यातच होते. पिल्लू जे कमी साईडला पाणी आहे त्या ठिकाणी लहान मुलांना ठेवायला सांगितलेलं आहे, म्हणजे जास्त खोल पाणी आहे त्या ठिकाणी लहान मुलांना अलाउड नाही. तर पिल्लू छान एन्जॉय करतोय, कारण पिल्लूसाठीच आम्ही खास गेलेलो. तर हे देखील छान एन्जॉय करत आहेत आणि मी शूटिंग वगैरे काढून घेतलेली आहेत. ह्या दोघी जणी दिसत आहेत, ह्या आहेत बहिणी बहिणी. या दोघींनी म्हणजे ह्या दोन लेडीज यांनी खूप म्हणजे खूप एन्जॉय केला. त्या पूर्ण वेळ होत्या आणि खूप मस्त वाटत होतं. तर आपण तिकीट वगैरे काढताना जे प्रोव्हाइड केलेलं आहे, म्हणजे लंच वगैरे केला असेल तर तो आपल्याला मिळून जातो. आम्ही लंच वगैरे काही घेतलेलं नव्हतं, कारण आम्ही घरूनच जेवण करून गेलेलो होतो. आणि पाणी बॉटल अनलिमिटेड त्या ठिकाणी पॉपकॉर्न असतात आणि ते शुगर कँडी वगैरे मिळतं, तर अनलिमिटेड ते असतं. आणि पाणी म्हणजे प्रत्येक तिकिटावरती एक बॉटल, म्हणजे आमच्या तिघांच्या तीन बॉटल होत्या. आपण एकदा आतमध्ये एंट्री केल्यानंतर पुन्हा आपल्याला बाहेर म्हणजे येता येत नाही. जेव्हा आपल्याला चेकआउट होऊन बाहेर यायचं आहे त्यावेळेसच आपण येऊ शकतो. तर शेवटी ह्या या इथं सर्वजण जमले होते आणि छान एन्जॉय करत होते. तर तुम्ही पहा. तर फायनली आम्ही सव्वा पाचला चेकआउट होतोय. तर खूप आम्ही एन्जॉय केला आहे आज. फक्त आजारी पडायला नको. माझी टिकली देखील पडून गेली आणि पर्समध्ये टिकल्याची डबी वगैरे काहीच नाही. तर खूप छान अशा पद्धतीने आम्ही आज दिवसभर एन्जॉय केलेला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.